नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक आहात. मी हेमांगी पाटील Karuya Zadanshi Maitri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, पावसाळा जवळ येत चाललेला आहे आणि पावसाळ्यात आपल्याकडे प्रामुख्याने खूप फुलं देणारं झाड म्हणजे ब्रह्मकमळ. हे बघा, हे माझं ब्रह्मकमळाचं झाड. मागच्या वर्षी याला भरपूर फुलं आले होते. मी असा काही उपाय केला होता की त्यामुळे त्याला पोषक तत्वे व्यवस्थित मिळाली आणि त्यामुळे मलाही भरपूर फुलं याला मिळाले. तोच सेम उपाय मी ह्या वर्षी करणार आहे. तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. तुमच्याकडेही ब्रह्मकमळाचे झाडे असतील तर आताच हा उपाय त्याच्यावर करा, जेणेकरून पावसाळ्यात तुम्हाला याच्यापासून भरभरून फुलं मिळतील. माझ्या मागच्या वर्षीचा शॉर्ट व्हिडिओही तुम्ही त्याच्यासाठी बघू शकता की माझ्या झाडाला किती फुलं आली होती. या सेम झाडापासून फुलं घेण्यासाठी काय काय करायचं ते मी तुम्हाला सांगते, तरी व्हिडिओ पूर्णपणे बघावा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर पोहोचायला मदत करा आणि आतापर्यंतचे मी बनवलेले सगळे व्हिडिओ जरूर बघा. पहिलं सर्वात महत्त्वाचं काम, कात्री चांगली सॅनिटाईज करून किंवा धुवून घेऊन नंतर हे अशी जी वाळलेली पानं ही सगळे आपल्याला कट करून घ्यायची. हे वाळलेली पानं आपल्या झाडाचं पोषण शोषून घेतात, तसंच काही कामाचीही नाही आहेत. तर ही सगळी वाळलेली पानं जिथं जिथं तुम्हाला दिसतील किंवा एखादं पान अर्ध वाळलं असेल तेही आपण नीट कट करून घेऊया. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला याच्या मुळाची चांगली अशी खुरपणीच्या सहाय्याने मोकळं करून घ्यायची, हवा काढून घ्यायची. हे बघा, याच्यात असे गवत वगैरे असे झाडं वगैरे उगून आले होते, ते काढून घ्यायचे. जे आपल्या झाडांचे पोषक तत्वे शोषून घेतात, तर हे आपल्याला नको आहे, हे काढून घ्यायचं आणि चांगलं असे खुरपीच्या साहाय्याने चांगली माती मोकळी करून घ्यायची. आणि जवळजवळ 12 ते 24 तास मी ही माती अशी मोकळी राहू देणार आहे, जेणेकरून आपल्या मुळांना खालपर्यंत हवा लागेल. आणि जे छोटी मुळं तुटली तरी त्याची काही चिंता करू नका, ती परत वाढतील, पण हे काम महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर उद्या मी त्याला कोणती खतं देणार आहे ते मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये पुढे दाखवेल, तर ते जरूर बघा. कालच्या भागात आपण ब्रह्मकमळाची माती उकरून घेतलेली होती. आता आपण त्याच्यासाठी खत तयार करणार आहोत. तर त्याच्यात मी घेतलेलं आहे घरी बनवलेलं, हे बघा, घरी बनवलेलं पालापाचोळ्यापासून खत. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही शेणखत किंवा गांडूळ खत किंवा कोणतंही कंपोस्ट खत घेऊ शकता. आणि त्यानंतर थोडीशी म्हणजे 2 मुठ्ठी मी पालापाचोळा खत, 1 मुठ्ठी मी शेणखत पण घेतलेलं आहे. बघा, हे शेणखत चांगलं वाळलेलं शेणखत पाहिजे. आणि पालापाचोळ्याच्या खताला मी चांगला वापसा करून घेतलेला आहे. वापसा कसा करायचा हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर वापसा करून घेतला आहे, थोडी निंबोळी पेंट आणि थोडी राख मिक्स करते आणि त्याच्यानंतर आपण हे खत चांगलं मिक्स करून आपल्या झाडाला घालणार आहोत.
खत चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण झाडाला गोल रिंगण पद्धतीने हे खत घालून घेणार आहे. हे बघा, झाडाच्या मेन मुळापासून दूर गोल असं रिंगण पद्धतीने मी हे खत घालते. ते खूपच मोठं झाड वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मुळा कुठं आणि फांद्या कुठं तेच कळत नाही, खूपच वाढलेलं आहे. खत घालून झाल्यानंतर आपण याला त्या खताला मातीने झाकून घेणार आहे. म्हणजे थोडी माती ऍड पण होऊन जाईल आपल्या कुंडीत आणि खतही आपलं झाकलं जाईल. खत कधीही झाकून द्यायचं असतं, जेणेकरून ते मुळापर्यंत जाईल. आणि नंतर दुसरी नंतर स्टेप म्हणजे आपण त्याच्यात फंगीसाईड पावडर 1 लिटर पाण्यात टाकून, 1 चमचाभर फंगीसाईड पावडर टाकून ते पाणी आपण ह्या झाडांना देऊन घेऊ. म्हणजे आपल्या खतातून काही फंगस वगैरे मिळणार असेल झाडाला तो मिळणार नाही, आपल्याला काही अपाय होणार नाही. त्याच्यासाठी फंगीसाईड पावडरचं पाणी आपल्या झाडाला घालणं गरजेचं आहे. असं केल्यानंतर माझ्या झाडाला किती फुलं येतील याचा परत ह्या वर्षी मी एक व्हिडिओ बनवेल, छोटासा शॉर्ट, आणि तो आपल्या चॅनलवर पोस्ट करेल. तोही तुम्ही बघा की आपण ही जी प्रोसेस केलेली आहे त्याचा आपल्याला काय फळ मिळतं, आपल्या झाडाला चांगली फुलं येतात की नाही येत तेही तुम्हाला कळेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त बागप्रेमी मित्रमैत्रिणींना पोचायला मदत करा. Thank you for watching आणि हॅपी गार्डनिंग.